नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये व्याकरणातील सर्वात महत्त्वाचा घटक प्रयोग अभ्यासणार आहोत. प्रयोगाचे तीन प्रकार पडतात. एक कर्तरी प्रयोग, दोन कर्मणी प्रयोग आणि तीन भावे प्रयोग. प्रयोग वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधालाच आपण प्रयोग म्हणणार आहोत. थोडक्यात जर सांगायचं झालं विद्यार्थ्यांना, तर प्रयोग कशाला म्हणायचं, तर वाक्यामध्ये जे कर्ता, कर्म आणि क्रियापद आलेले असते यांची जी रचना केलेली असते या रचनेलाच आपण काय म्हणणार आहोत, प्रयोग. वाक्यात कर्त्याला किंवा कर्माला प्राधान्य दिल्यामुळे क्रियापदाचे जे रूप असतं ते कधी बदलते तर ते कधी मुळीच बदलत नाही. कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जी जुळणी किंवा रचना केलेली असते तिलाच व्याकरणात आपण काय म्हणणार आहोत, तर प्रयोग असे म्हणणार आहोत. वाक्यामध्ये क्रियापद सर्वात महत्त्वाचे असते, कारण वाक्याचा ते अर्थपूर्ण करत असते. तर आपणास क्रियापद ओळखता आलं पाहिजे, कर्ता ओळखता आला पाहिजे, कर्मसुद्धा आपल्याला ओळखता आला पाहिजे, तरच आपण प्रयोग ओळखू शकतो. तर क्रियापद कसे ओळखायचे विद्यार्थ्यांनो, तर क्रियापद म्हणजेच वाक्यातील क्रिया करणारा शब्द, क्रियावाचक शब्द. आता राम, उदाहरणार्थ राम आंबा खातो, या वाक्यामध्ये राम कोणती क्रिया करत आहे, तर खाण्याची क्रिया करत आहे. त्यामुळे खातो हे काय आहे, तर हे क्रियापद आहे आणि क्रियापद म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. राम आंबा खातो या वाक्यामध्ये कर्ता कसा ओळखायचा, तर कर्ता शोधताना प्रथम क्रियापदाचा मूळ धातू ओळखायचा आणि या मूळ धातूला नारा, नारी हा प्रत्यय लावून कोण असा क्रियापदाला प्रश्न विचारायचा.
राम आंबा खातो या वाक्यामध्ये खाणारा, खाणारा कोण आहे? तर खाणारा राम आहे. त्यामुळे राम कोण आहे? कर्ता आहे. कर्ता म्हणजेच क्रिया करणारा वाक्यातील जो कोणी. खाण्याची क्रिया कोण करत आहे? राम. त्यामुळे राम हा काय आहे? कर्ता आहे. राम आंबा खातो या वाक्यामध्ये कर्म कसे शोधायचे? तर क्रिया ज्याच्यावर घडते ते कर्म असते. क्रिया ज्याच्यावर घडते ते काय असते? कर्म असते. राम आंबा खातो या वाक्यामध्ये खाण्याची जी क्रिया आहे ती कोणावर घडत आहे? तर आंब्यावरती घडत आहे. त्यामुळे आंबा हे काय आहे? कर्म आहे. कर्म म्हणजेच वाक्यातील क्रिया ज्याच्यावर घडते तो शब्द. प्रयोगाचा पहिला प्रकार कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला काय नसतो? तर प्रत्यय नसतो. बघा विद्यार्थ्यांनो, कर्त्याला प्रत्यय लागलेला नसेल तर त्याला आपण काय म्हणणार आहोत? कर्तरी प्रयोग. उदाहरणार्थ राम आंबा खातो या वाक्यामध्ये राम काय आहे? कर्ता आहे. आणि या कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे का? नाही. प्रत्यय म्हणजे सफिक्स. जसे रामाने या शब्दामध्ये ने हा काय आहे? प्रत्यय आहे. रामाला या शब्दामध्ये ला हा काय आहे? प्रत्यय आहे. राम आंबा खातो या वाक्यामध्ये राम या शब्दाला कोणताही प्रत्यय लागलेला नाही, त्यामुळे हे कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. थोडक्यात विद्यार्थ्यांनो, कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? तर वाक्यामध्ये जर कर्त्याला प्रत्यय लागलेला नसेल तर ते कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. हे डोळे झाकून ओळखायचे आहे.
कर्तरी प्रयोगात काय आहे तर कर्त्याला काय नसतो? प्रत्यय नसतो. तसेच अजून काही कर्तरी प्रयोगाचे लक्षणे मी तुम्हाला सांगते. बघा, कर्तरी प्रयोगामध्ये क्रियापद बहुधा काय असतं? वर्तमानकाळी असतं. उदाहरणार्थ खातो, गातो, जातो, पळतो. तो आंबा खातो. खातो काय आहे? क्रियापद आहे. कोणतं आहे? वर्तमानकाळी क्रियापद आहे. तर वर्तमानकाळी क्रियापद कसं ओळखायचं? तर जे क्रियावाचक शब्द असतो त्याच्या जे शेवटचे अक्षर असते ते तो, ती, ते असे असते. तसेच कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्त्याचे लिंग, वचन आणि पुरुषानुसार बदलते. उदाहरणार्थ तो आंबा खातो या वाक्यामध्ये जर आपण कर्ता बदलला, ती, तोच्या ऐवजी काय केलं? ती केलं. ती आंबा खाते. कर्ता काय घेतला? ती घेतला आणि त्याच्यामुळं काय झालं? क्रियापद बदललं. म्हणजेच कर्त्याचा काय झाला? लिंग बदल झाला. दुसऱ्या वाक्यामध्ये ते आंबा खातात या वाक्यामध्ये कर्ता ते घेतला, त्यामुळे क्रियापदामध्ये सुद्धा काय झाला? बदल झाला. म्हणजेच तो कर्त्याचा वचन बदल झाला. तिसऱ्या वाक्यामध्ये तू आंबा खातोस या वाक्यामध्ये कर्ता तू घेतला आणि त्यामुळे क्रियापद काय झाले? क्रियापद सुद्धा बदलले, ते झाले खातोस. म्हणजेच तो काय झाला? कर्त्याचा पुरुष बदल झाला. अशा प्रकारे आपण कर्तरी प्रयोग ओळखू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो. दुसरी गोष्टमध्ये म्हणजे क्रियापद जे असते ते बहुधा वर्तमानकाळी असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर कर्ता बदलला तर काय क्रियापद बदलत असते. प्रयोगाचा दुसरा प्रकार आहे कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग कशाला म्हणायचं? जर कर्माला प्रत्यय लागला नाही आणि कर्त्याला प्रत्यय लागला तर कर्मणी प्रयोग आहे हे ओळखून जायचं. उदाहरण बघा, रामाने आंबा खाल्ला. या वाक्यामध्ये राम काय आहे? तर राम हा कर्ता आहे.
करणारा कोण आहे? राम. म्हणून राम कोण आहे? कर्ता. खाल्ले काय आहे? क्रियापद आहे. आणि आंबा काय आहे? कर्म आहे. खाण्याची क्रिया कोणावर घडली? आंब्यावर. म्हणून आंबा काय झाले? कर्म. जर कर्माला प्रत्यय लागला नाही, कर्म कोण आहे? आंबा. ह्या आंब्याला प्रत्यय आहे का? नाही. म्हणून जर कर्माला प्रत्यय लागला नाही आणि कर्त्याला प्रत्यय लागला तर ते कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे असे समजून जायचे. रामाला काय प्रत्यय आहे, ने हा काय प्रत्यय आहे, म्हणजे जिथं कर्त्याला प्रत्यय आहे मात्र कर्माला प्रत्यय लागलेला नाही, त्यामुळे हे कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे. वाक्यात कर्म नसेल तर कर्मणी प्रयोग कधीच नसतो. वाक्यात क्रियापद बहुधा भूतकाळी असते. आता कर्मणी प्रयोगामध्ये क्रियापद कसे येते? भूतकाळी बहुधा येते. बघा उदाहरणार्थ खाल्ला, खाल्ले, बांधली, मारला ही भूतकाळी क्रियापदे आहेत आणि ही क्रियापदे वाक्यामध्ये येतात. तिसरा प्रकार आहे प्रयोगाचा भावे प्रयोग. कर्ता व कर्म, कर्माला जर प्रत्यय असेल तर भावे प्रयोग असतो. दोन्हीला प्रत्यय असेल, कर्त्याला बी आणि कर्माला बी जर प्रत्यय असेल तर ते भावे प्रयोग आहे असं ओळखून जायचं. उदाहरण बघा, रामाने आंब्यास खाल्ले या वाक्यामध्ये कर्त्याला सुद्धा प्रत्यय आहे आणि कर्माला सुद्धा प्रत्यय आहे. कर्त्याला ने हा प्रत्यय आहे आणि कर्माला स हा प्रत्यय आहे. थोडक्यात जर कर्त्याला आणि कर्माला दोन्हीलाही जर प्रत्यय असेल तर तो भावे प्रयोग आहे असं ओळखून जायचं.